महाराष्ट्र शासनाने बियाणे विक्रीमध्ये आमूलाग्र बदल घडवण्याचे ठरवत ते संगणकीय प्रणाली पद्धतीने बियाणे विक्री करणे या प्रणाली विरोधात राज्यभरातील सर्व कृषी केंद्रधारक व्यापाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी होती. साथी पोर्टल फेज टू या पोर्टलच्या अंमलबजावणीमुळे कृषी केंद्रधारकांना अत्यंत क्लिष्ट प्रक्रिया, तांत्रिक अडचण तसेच व्यवहारात अनावश्यक विलंबाचा सामना करावा लागणार आहे. त्या अनुषंगाने आज दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी भडगावसह तालुक्यातील पेस्टिसाइड दुकाने बंद ठेवत एकदिवसीय कडकडीत बंद पाळण्याचा निर्णय Maharashtra fertiliser pesticide seeds dealer association माफदा यांच्या वतीने घेण्यात आला होता. Bhadgaon तालुक्या कृषी निविष्ठाधारक अध्यक्ष दीपक पाटील, उपाध्यक्ष मनोज पाटील, सचिव सुनील पाटील यांनी याबाबत आवाहन केले असता आज दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी दिवसभर Bhadgaon तालुक्यातील पेस्टिसाइड दुकाने बंद ठेवून व्यापारी व दुकानदार यांनी कडकडीत बंद पाळला. या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद सायंकाळी सात वाजेपर्यंत दिसून आला. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.